तर नमस्कार मंडळी, मी Durvesh Satish Bhangare स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही दृश्यांमध्ये बघतच असेल की आपण सोयाबीन आपल्या 1 एकरमध्ये सोयाबीन लावलेले आहे आणि पाऊस खूप चालू आहे, सोयाबीन खूप मोठं झालेलं आहे आणि त्यासाठी औषध मारायचं होतं, पण लोक जे मजूर आहेत औषध मारणारे ते एवढ्या मोठ्या सोयाबीनमध्ये घुसून औषध काय मारत नाहीयेत. तर त्यासाठी आपण आज ड्रोन बोलावला होता आपल्या वावरात. तुम्ही मित्रांनो बघू शकता की आता ते ड्रोन ओपन करताय, त्याच्यात पूर्ण औषध वगैरे टाकून तुम्हाला सगळी डिटेल व्हिडिओ याच्यात मी देणार आहे की हे कसं फवारलं जातं आणि काय टेक्नॉलॉजी आहे ती. आता हे जे ओनर आहेत ते पूर्ण त्या ड्रोनचं पहिलं सेटअप करून घेऊ राहिले, त्यानंतर आपण त्यामध्ये औषध टाकणार आहोत. तुम्हाला कोणतं कोणतं औषध आहे ते पण दाखवतो मी याच्यात. एकदा ड्रोन सेट झालं की सगळं तुम्हाला दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी करताना जे आपलं ड्रोन ठेवलं जातं तिथं पूर्ण सपाट जागा पाहिजे, जेणेकरून ते ड्रोन तिथं बसेल. ड्रोन ठेवायला सपाट जागा पाहिजे, मग त्याच्यात औषध भरून घ्यायचं आणि नंतर ते ड्रोन चालू करतील. हे बघा मित्रांनो, ड्रोन उडवण्यासाठी असा रिमोट कंट्रोल त्यांनी दिलेला आहे. आता आपण त्याच्यात औषध घेऊया, तुम्हाला दाखवतो की कोणतं कोणतं औषध आपण घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण 1 एकर फवारणीसाठी हे बघा हमला 550, आता हे 250 ml आहे. त्यानंतर हे आहे स्टिकर, स्टिकर टाकणं गरजेचं आहे कारण की पाऊस चालू आहे. आणि त्यानंतर हे घेतलेलं आहे, हे बघा मित्रांनो, हे आहे नायट्रोजन, हे आहे NPK 11-11-8, हे झिंक आणि बोरॉन युक्त पोषक आहे जे की आपण सोयाबीनला मारणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपण बादलीमध्ये औषध तयार करतोय. 8 लिटर पाणी घ्यायचंय कारण की ड्रमची कॅपॅसिटी 8 लिटरची आहे, ड्रमची कॅपॅसिटी 10 लिटरची आहे. दादांनी सांगितलं की ड्रमची कॅपॅसिटी 10 लिटरची आहे, पण पहिल्यांदा आपण औषध करताना 8 लिटर मध्ये बनवणार आहे, कारण की जे काही औषध आपण वापरणार आहे ते सगळं औषध लिक्विड फॉर्मॅटमध्ये. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, टेस्टिंग चालू आहे. त्याच्यात ऑलरेडी त्यांनी काल माझ्या कीटकनाशक फवारलं होतं, तर ते कीटकनाशक त्यांनी पहिल्यांदा बाहेर काढून घेतले सगळं आणि आता सगळं औषध हे बघा चालू झाले स्प्रे. हे बघा मित्रांनो, आपलं आता औषध वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण हे दादा ड्रोन उडवणार आहेत. Okay, ready to fly. Drone उडतंय मित्रांनो, त्याचे प्रोपेलर फिरायला चालू झालेत.
प्लीज कोऑपरेट करो. आपके यूट्यूब के चैनल पे ऐसा मत करो.
Okay okay.
मेरा देखने का रास्ता ब्लॉक मत करो.
हे बघा मित्रांनो, झाले फवारायला चालू. हे बघा मित्रांनो, कसं औषध फवारलं जातंय ड्रोनने. पार खाली जाते ते, वारच तेवढे त्याला. मित्रांनो, अगदी 5 मिनिटात आपलं अर्धा एकर फवारून झाले. आता इथं अर्धा एकरला परत त्यांनी तिथं लँडिंगसाठी हे बनवले आणि परत आता सुरू करतोय आपण अर्धा एकर, पुढच्या अर्ध्या एकरसाठी फवारणी झालं सुरू. परत प्रोपेलरचा RPM speed इतका आहे का माप नाही. 5800 RPM. मित्रांनो, माझ्या मते आता मी काय जास्त शेतामध्ये रमलेलो नाहीये, आत्ता आत्ता शेती चालू केलेली आहे. तर माझ्या मते 1 एकर आपल्याला सोयाबीन फवारण्यासाठी 10 ते 12 पंप लागतात, पण या ड्रोनचा वापर केल्याने अक्षरशः फक्त 8 लिटर ते 10 लिटर पाण्यात आपलं 1 एकर वावर फवारून झालेलं आहे.
नमस्ते नमस्ते सर.
नमस्ते सर जी.
हम आए हैं, कहाँ हैं हम?
हे सुगाव बुद्रुक.
सुगाव बुद्रुक में है, जहाँ से आयोटेक का एग्रीबॉट ड्रोन है. आप देख सकते हैं पीछे सोयाबीन ला फवारनी की है और खेत इनका है. ड्रोन इस गांव में पहली बार आया है. इन सभी लोगों ने पहली बार ही ड्रोन स्प्रे देखा है, तो जानकारी लेते हैं कि ड्रोन स्प्रे उनको कैसे लगा. सर जी.
नमस्कार मंडळी, मी Durvesh Satish Bhangare. माझं गाव सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मागे की सोयाबीनची शेती आहे, सोयाबीन केलेलं आहे, जवळपास 1 एकर सोयाबीन आहे. ते सोयाबीनची हाईट जवळपास माझ्या कमरे एवढी वाढलेली आहे. आणि प्रॉब्लेम एक एक असा येत होता की मला हे सोयाबीनचं जे फवारा काढायचा होता, स्प्रे काढायचा होता, त्यासाठी मला मजूर भेटत नव्हते, कारण की सोयाबीन खूप वाढलेलं होतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपण सह्याद्री पट्ट्यात राहतो, त्यामुळे आपल्या इकडे सर्प म्हणजे सापांचं प्रमाण खूप असल्यामुळं की लोक सोयाबीनमध्ये औषध फवारणीसाठी घुसत नव्हते. त्यासाठी मी सरांशी कॉन्टॅक्ट केला की सर, मला माझ्या शेतात फवारणीसाठी ड्रोन पाहिजे. तर सर आज ड्रोन घेऊन आलेले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्याला माहित असेल की 1 एकरसाठी 10 ते 12 पंप लागतात आपल्याला. इथं तसं नाहीये मित्रांनो, एकदम कमी पाण्यामध्ये, म्हणजे अगदी 10 लिटर पाण्यामध्ये, एका पंपापेक्षाही कमी, तर इथं आपली 1 एकर फवारणी झालेली आहे. याचा सगळ्यात मोठा बेनिफिट म्हणजे जे 10 पंपाचं औषध आहे ते 10 लिटर पाण्यात बसतंय. औषध एकदम स्ट्रॉंग होतंय, जेणेकरून पार त्याचे 2-4 थेंब जरी झाडावरती पडले तर त्यांनी झाडाला आपला फायदाच होणार आहे.
ओके, सो 10 लिटर 1 एकर 6-7 मिनिटात हा ड्रोन फवारणी करतो.
या ड्रोनची सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे की टाइम, याला 1 एकर फवारणीसाठी फक्त 10 ते 15 मिनिटं लागलेले आहेत. आणि असं नाही का कुठला कोपरा सुटला की सगळीकडे त्यांनी औषध मारून दिलेलं आहे. एकदम बेस्ट, एकदम म्हणजे आपण काय म्हणतो, आपला भारत देश हा तंत्रज्ञानाने वाढत चाललेला आहे.
Thank you, धन्यवाद.